नको आसू ढाळू आता पुस लोचनास, तुझा आणि माझा आहे वेगळा प्रवास. अयोध्येस हो तू राजा रंक मी वणीचा, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोषणा कुणाचा. पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोषणा कुणाचा. नमस्कार, मी सुवर्णा, तुमचं माझ्या चॅनेलमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुझा आणि माझा आहे वेगळा प्रवास, पराधीन आहे जगती हा पुत्र मानवाचा, हा पुत्र मानवाचा. खरंच हो, मनुष्य हा पराधीनच आहे आणि प्रत्येकाचा प्रवास हा वेगवेगळाच आहे. मग या प्रवासात भेटणारी जी माणसं असतात तीसुद्धा एकसारखी कधी भेटत नाहीत. अनेक प्रकारची माणसं या प्रवासात भेटत असतात आणि प्रत्येकजण आपापल्या परीनं तो प्रवास आयुष्याचा, जीवनाचा करत असतो. पण असं जरी असलं तरीसुद्धा हा प्रवास करत असताना बऱ्याच वेळेला आपणाला दुजाभाव दिसून येतो. असं का? एकाच घरामध्ये दोन्ही मुलामध्ये दुजाभाव दिसून येतो. एक फार कमावता असतो तर एक बेताचा असतो. अशा परिस्थितीमध्ये श्रीमंत मुलाला मान सन्मान असतो आणि बिचारा गरीब त्याला मान नाही. असं का? एकाच आईची दोन लेकरं, पण हा भेदभाव आपणाला जाणवतो, बऱ्याच ठिकाणी जाणवत असतो. असं का होत असतं? उलट ज्याची लंगडी बाजू आहे त्याला समजून घेणं गरजेचं आहे, त्याला मदत करणं गरजेचं आहे, त्याला व्यवस्थित रुटीनला लावणं गरजेचं आहे. पण असं चित्र दिसत नाही. असं वाटतं की पैसाच पैशाच्या पाठीमागे धावत आहे. पहा ना, माझ्या एक वाचनात आलेली गोष्ट आहे फेसबुकला. दोघे मैत्रिणींचं बोलणं चालू होतं आणि बोलता बोलता एक मैत्रीण आपल्या मैत्रिणीला आपल्या हृदयात लपवून ठेवलेली सगळी गोष्ट ती सांगून रिकामी होते. बरेच दिवस तिला ते दुःख सलत होतं. मग ते दुःख कोणतं होतं? दुःख होतं ते तिच्या काळजाला अगदी आरपार घाव करणारं असं दुःख होतं. आणि ती आपल्या मैत्रिणीला सांगत आहे, बघ ना, आम्ही एकाच आईच्या दोन मुली आहोत, पण पाहणा आईचं प्रेम तिच्यावर जास्त आहे आणि माझ्यावर कमी आहे. पाहणा आईला तर दोन्ही मुली सारख्याच असतात ना गं. अगदी लहान वयातच लग्न लावून दिलं दोघींचीही, पण तिची परिस्थिती अतिशय चांगली होती. तिला श्रीमंताघरचं स्थळ मिळालं आणि मला आलं ते स्थळ बेताचंच होतं. आणि त्यामुळे साहजिकच तिचं कोडकौतुक व्हायचं श्रीमंत मुलीचं, त्या जावयाचं कोडकौतुक व्हायचं. तिला काय हवं नको तेच विचारलं जायचं, पण ही गरीब असल्यामुळे हिला कोणी विचारत नव्हतं. आणि हे दुःख कितीतरी वर्ष ती उरात घेऊन वावरत होती. तिची मुलंही आता मोठी झाली होती, पण त्या दुःखाची खंत सतत तिला बोचत होती. कारण ती मुलगी श्रीमंत असल्यामुळे अगदी पहिल्यापासूनच, लग्न झाल्यापासूनच ती मग काही हवं नको ते घेऊन यायची, डब्याचे डबे भरून घेऊन यायची, गिफ्ट घेऊन यायची, कारण तिच्याकडं पैसा भरपूर होता, त्यामुळे ती सगळे आणू शकत होती आणि काही हवं नको ती पाहत होती माहेरी. पण ही जी दुसरी मुलगी आहे हिची परिस्थिती गरीब होती आणि अशा परिस्थितीमध्ये तिला एवढं सगळं तिच्यासारखं घेऊन येणं शक्य नाही. आणि मग तिला जमेल तेवढं सणवार असेल तेव्हा फक्त ती आपलं काहीतरी सोबत घेऊन यायची, द्यायची. पण तिला ते जाणवत होतं, कुठंतरी सलत होतं की सतत तिची विचारपूस होत आहे, सतत तिलाच डबे भरून दिले जात आहेत, हे तिला जाणवत होतं, पण ती बोलत नव्हती, कारण आई आहे कसं बोलणार ना. आणि मग ती सतत सतत तिच्या मनात ती एक सल होती आणि ही आईविषयीची सल ही कुठेच व्यक्त करू शकत नव्हती, कारण जन्म देणारी आई आहे आणि आईबद्दल आपण कशी तक्रार करायची, कदापिही ते शक्य नाही आहे, कारण आपणाला जन्म दिला हेच तर खूप मोठे उपकार आहेत. पण असं असलं तरीसुद्धा ती सांगत होती, पाहणा गं, आई असूनसुद्धा, म्हणजे पाहणा माहीत नव्हतं पण आईसुद्धा अशी भेदभाव करू शकते का गं, असं ती मैत्रिणीला विचारत आहे. आणि मैत्रीण तिच्या त्या प्रश्नाचं उत्तर देऊन तिचं जे समर्थन होतं, तिचं मत होतं, त्याच्यावर ती पांघरूण घालत होती बऱ्याच वेळेस, कारण ती आतून खूप दुखावलेली होती. आणि ती आपल्या मैत्रिणीला सांगत आहे की पाहणा, सतत ती येते तेव्हा तिला हवं ते हवं नको ते सगळं अगदी दिलं जातं, भरभरून अगदी दिलं जातं. तिच्या घरामध्ये अगदी ती एवढी श्रीमंत आहे म्हणली बहीण माझी, तिला याची कशाचीच गरज नाही आहे गं, पण तरीसुद्धा सतत तिला फोन करणं, तिला विचारणं, घरात बनवलेला प्रत्येक पदार्थ काही असू दे, उन्हाळी सामान असू दे, लोणचे असू दे, पापड असू दे, सगळे अगदी डबे भरून ती आपले त्या लेकीला देत होती. पण तिची ती दुसरी लेक होती, तिची परिस्थिती बेताची होती. पण अशा वेळेस आईला असं कधी वाटलं नाही आहे की आपण त्याही लेकीला द्यावं म्हणून. त्या लेकीपर्यंत कधी लोणचं गेलं नाही आहे, कधी उन्हाळी साहित्य तिथंपर्यंत पोचलंच नाही, कधीच नाही पोचलं. पण ती लेक मनाने मोठी होती, खूप समजूतदार होती आणि प्रत्येक वेळेस माणुसकी हा धर्म ती निभावत होती. आणि प्रत्येक वेळेस असंच व्हायचं, दोघीही अगदी एकाच बरोबरीने सणाला जायच्या, पण तिला ते जाणवायचं आणि कुठेतरी ते मनाला खटकायचं, पण वरवर ती अगदी हसण्याचा अभिनय करायची. तिनं आईला कधीच जाणवू दिलं नाही आहे की तू असा भेदभाव करते आहेस म्हणून. आणि मग बऱ्याच वेळेस कधी कधी जेव्हा फोन व्हायचा किंवा कधी एकत्रित यायचं तेव्हा ती जी छोटी मुलगी होती ना श्रीमंत, तिचं मग कोडकौतुक व्हायचं. मग तिनं काय काय दिलं वगैरे हे अगदी त्या मुलीसमोरच सांगायचे. खरं पाहता असं व्हायला नको आहे, बरोबर ना? माझं मत आहे की पहा ना, काही गोष्टी अशा असतात ना, त्या मुलीला आपल्या खटकेल असं तिच्यापर्यंत पोचताच कामा नाही आहे की तिनं इथंपर्यंत मला इतकं दिलं म्हणून. कारण जिची लंगडी बाजू आहे, जिची पडती बाजू आहे, तिला सावरणं हे आईचं काम असतं ना. मग लग्न लावून दिलं म्हणजे झालं का हो? नसतं ना. लग्न लावलं म्हणजे आपण एकदा जबाबदारीतून रिकामे झालो असं कधी होत नसतं. कारण आई जे असती ना, तिलाच ते माहीत असतं काय असतं ते, आणि त्यामुळे साहजिकच तिनं लेकीची विचारपूस करणं गरजेचं आहे. हवं तर तिला म्हणजे आर्थिक बळ असेल, पाहिजे असेल तर ते देणं गरजेचं आहे, मानसिक हवं असेल तर ते देणं गरजेचं आहे. म्हणजे जिथं जिथं आपल्या लेकीला आवश्यकता आहे तिथं तिथं मदत करणं गरजेचं आहे. केवळ लग्न लावून दिलं म्हणजे आपली जबाबदारी संपली अशी होत नसते. कारण आई जी असते ना, त्या आईनं आपण मुलांना जन्माला घालतो तेव्हा त्याने आपण त्यांची जबाबदारी घेतलेली असते. त्याच्यामुळे मग असं जर असेल तर मुलाला जन्मालाच घालू नये. जर जन्माला घातलं असेल ना तर आपण आपली जबाबदारी निभावणं गरजेचं आहे, आपलं कर्तव्य पार पाडणं गरजेचं आहे. मग तिचं बाळंतपण असेल, माहेर असेल, तिला काही जर गरज लागली असेल, तिचं औषध पाणी असेल, तिचं जर काही आजारपण असेल तर त्या त्या वेळेस आईनं धावून जाणं गरजेचं आहे. ही खरी माया आणि ही खरं प्रेम आहे.
आपण आपलं मूल म्हणतो ना, आपल्या रक्ताचं असतं ना, आपल्या नात्याचं असतं ना, मग अशा वेळेस तिथं मान सन्मान आईनं नाही तर आईनं स्वतः धावून जाणं तिथं गरजेचं आहे. तिला सहकार्य करणं लेकीला गरजेचं आहे. हे आईचं कर्तव्य आहे, आईचं हे काम आहे. पण पाहतो आपण बऱ्याच ठिकाणी, ती कथा वाचली आणि बरेच विचार माझ्या मनात आले की असं कसं होऊ शकतं, हे असं नाही, हे असं व्हायला पाहिजे, असं माझं एक प्रामाणिक मत आहे की खरं पाहता जिची लंगडी बाजू आहे तिथं आईनं धावून जाणं गरजेचं आहे, तिला प्रथम मदत करणं गरजेचं आहे. त्या लेकीला डबे देण्यापेक्षा छोट्या मोठ्या लेकीला तिथं काय हवं आहे हे विचारणं गरजेचं आहे. ती फेसबुकवरची मी जी कहाणी होती किंवा छोटी गोष्ट होती ती वाचली आणि वाचल्यानंतर माझ्या मनात काही विचार आले आणि ते विचार इथं प्रकट करावे असं वाटलं. मला असं वाटलं की बऱ्याच ठिकाणी असाच प्रकार घडत असावा, कारण पैसाच आता पैसाकडे जातो आहे हे आपणाला माहीत आहे. गरीब गरिबीकडे जातो, मध्यमवर्गीय मध्यमवर्गीकडे जातो. तर तशाच पद्धतीनं ही मुलगी श्रीमंत आहे, सतत काही ना काहीतरी आईला पाठवत असते, देत असते, गिफ्ट देत असते, खाऊ घेऊन येत असते, म्हणून ती मुलगी चांगली का? नाही ना. आईला दोन्हीही मुली बरोबरीच्या पाहिजेत, कारण ती जी मुलगी आहे ती काही बोलत नाही आहे. मग तिचं मन, तिच्या भावना, तिची मानसिकता समजून घेणं गरजेचं आहे. तिच्यासमोर जर छोट्या मुलीचं कौतुक करत राहिलात तर तिलाही अपमानित झाल्यासारखं वाटेल की आपण काही देऊ शकत नाही आहे, कारण आपली परिस्थिती नाही आहे देण्याची. आणि हेच गोष्ट जेव्हा मी वाचली तेव्हा वाटलं की आपण आपलं मत इथं व्यक्त करावं. मी सर्वच आईवडिलांना सांगत आहे, तुम्ही जेव्हा मुलीचं लग्न लावून देता तेव्हा तुमचं कर्तव्य संपलेलं नसतं, खरं कर्तव्य चालू झालेलं असतं. जेव्हा आपण मुलीचं लग्न करून देतो तेव्हा तिला काय हवं नको, तिला शारीरिक गरज असेल, मानसिक गरज असेल, भावनिक गरज असेल किंवा आर्थिक गरज असेल, ती तिची गरज पूर्ण करणं गरजेचं आहे. तिचं रुटीन व्यवस्थित बसवणं गरजेचं आहे. तिची जर पडती बाजू असेल तर ती उचलून धरणं गरजेचं आहे आणि त्या त्या क्षणाला तिथं धावून जाणं खूप गरजेचं आहे. हे असतं आईवडिलांचं कर्तव्य. कसे वाटले विचार अवश्य आणि अवश्य सांगा. आणि म्हणूनच या सुचलेल्या मला ओळी आहे. तुझा आणि माझा आहे वेगळा प्रवास, अयोध्येस हो तू राजा रंक मी वणिक, पराधीन आहे जगती पुत्र मानवाचा, दोष ना कुणाचा, दोष ना कुणाचा. दोघी बहिणींचा इथं प्रवास वेगळा आहे. मनुष्य हा पराधीन आहे, दोष कोणाचाच नाही आहे, त्या परिस्थितीचा दोष आहे, प्रवासच वेगळा आहे. म्हणून काय झालं, प्रवास जरी वेगळा असला दोघींचा, इथं दोष जरी कोणाचा नसला, मनुष्य पराधीन आहे म्हणूनच त्या लेकीपर्यंत आईनं धावून जाणं महत्त्वाचं आहे. चला, मस्त रहा, मजेत रहा, आनंदी रहा, उत्साही रहा, हसत रहा, हसवत रहा. आणि हो, प्रेरणासुद्धा इतरांना देत रहा. चला, उद्याचे विचार ऐकायला विसरू नका. आणि तुम्हाला जर काय असे विचार सुचत असतील, काही जर सुविचार वाटत असेल किंवा काही तुमच्या मनाचे बोल असतील, ते अवश्य कमेंटमध्ये लिहा. त्याच्यावर जरूर आणि जरूर चर्चा केली जाईल. धन्यवाद.